नमस्कार, Ajinkya Maharashtra Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आलेलो आहे श्री महालक्ष्मी नगर इथे. इथे कुसुमाई सांस्कृतिक सभास्थळ इथे आपण आलेलो आहे आणि इथे कुसुमाई आंतरराष्ट्रीय प्रकाशनातर्फे प्रकाशन सोहळा 25 जानेवारी 2026ला होतो आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे डॉक्टर गिरीश गांधी. विशेष अतिथी आहे ज्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे असे प्रदीप दाते, जगविख्यात महाकवी सुधाकर गायधनी, आशाताई पांडे, मधुलता व्यास आणि रीमा दिवान चड्डा. तर आपण या कार्यक्रमाच्या काही घडामोडी पुढील चित्रफितीतून आपण बघूया. धन्यवाद.
तुम्ही का सांगत नाही चिंध्या पान? मी म्हटलं, उद्या माझी बायको एखाद्या समारंभात मी तिच्या बरोबर आहे आणि मी इंट्रोड्यूस केली की माझी बायको आहे आणि समोरच्याने म्हणावं तुमचीच आहे कशावरून, काय उत्तर द्यायचं मग तुम्हाला? हा असे प्रश्न होतच राहील. माझा उल्लेख नव्हता तर काही फरक नाही पडत ना. फरक पडतो काय? कुछ फरक नाही. ही कविता अशी आहे आणि मी स्पष्ट आहे आणि माफ करा मला धैर्य.
त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर आपण सर्व अव्यक्त कलावंत रसिक सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. आज इथे जागतिक साहित्य अकॅडमीचे उपकुलपती, ज्यांच्याबद्दल सरांनी आधीच भरपूर सांगितलेलं आहे, असे डॉक्टर लिवियू पेंडेफुंडा यांचं अवतार इन स्टॉक स्पीक या पुस्तकाचा अनुवाद, मराठी अनुवाद म्हणजे
आज आंतरराष्ट्रीय कुसुमताई प्रकाशनद्वारा कृष्णमंजिरी या पुस्तकाचं विमोचन करण्यात आलं. Ajinkya Maharashtra News, Nagpur प्रतिनिधी मधु आंबेकर.